संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आणि वृक्ष वाटप संपन्न. परभणी शहरातील हॉटेल अतिथी येथे मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन हरिभक्त पारायण बालासाहेब मोहिते पाटील आणि विजय बोंडे सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जवळपास पंच्याहत्तर जणांनी रक्तदान दिले. या सर्वांना परभणी अखंड मराठा समाजाच्या वतीने वृक्ष देण्यात आले. यावेळी सर्व जाती धर्मातील बांधवांनी या शिबिरात रक्तदान केले. मनोज जरांगे पाटील केवळ मराठ्यांचेच नव्हे तर गोरगरिबांचे ते एक आदर्श समाजसेवक आहेत, म्हणूनच त्यांच्यासोबत सर्व जाती धर्मातील लोक उभे राहत आहेत. आज आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात सामाजिक, औद्योगिक, वैद्यकीय, कृषी क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सकल मराठा समाज परभणीचे सर्व पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले आहे.
सकल मराठा समाज परभणी जिल्ह्याच्या वतीनं आज एक ऑगस्ट रोजी संघर्ष योद्धा, आमचे मराठा योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवसानिमित्त त्यांचा वाढदिवस कसा साजरा करायचा, तर रक्तदान करून आणि वृक्ष वाटप करून, वृक्षाची लागवड करून हा संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आज बऱ्याच ठिकाणी रक्तदान आणि वृक्ष लागवडीचं किंवा वृक्ष वाटपाचं हे काम सुरू हाती घेतलेलं आहे. या सर्वांच्या वतीनं, तमाम परभणी जिल्ह्याच्या वतीनं मी मनोजदादांना ह्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज परभणी येथे अतिथी हॉटेल येथे आता सकाळी साडेनऊ दहा वाजता आम्ही रक्तदानाची सुरुवात केलेली आहे. पहिलं रक्तदान आमच्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी केलं, याचा सा अभिमान वाटतो आम्हाला की मुस्लिम बांधव देखील या रक्तदाना शिबिरामध्ये सहभागी आमच्यासोबत आहेत. आणि अशाच प्रकारे यापुढे देखील आपण सगळे एकोप्यानं राहूया आणि दादांच्या हात बळकट करूया आणि दादा जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत एकजूट अशीच कायम ठेवूया. जय शिवराय.